सध्या पाळीव व जंगली प्राण्यांच्या चाव्यामुळे विविध होणारे आजार हे आपण दिवसागणिक पाहत असतो व ऐकत असतो. अशातच सातारा जिल्ह्यातील अंगापूर फाट्याजवळील रेबीज रोग झालेले कुत्रे चावल्यामुळे एक माणूस चक्क पिसाळलेल्या अवस्थेत रस्त्यावर आढळून आला. तो माणूस रस्त्यावरील येणाऱ्या व जाणाऱ्या वाहनांवरती व पायी माणसांवरती कुत्र्यासारखे हिंसक वागत असल्याने लोकांच्या लक्षात आले व नागरिकांनी लागलीच सातारा सिव्हिल हॉस्पिटल येथे कळवले व तेथील पथकाने येऊन पिसाळलेल्या कुत्र्यापासून रॅबीज झालेल्या व्यक्तीस पकडून दाखल केले. सदर घटनेतून आपण देखील पिसाळलेल्या कुत्र्यापासून सावधान राहणे हे अत्यंत आवश्यक आहे. सदर व्यक्तीची झालेली ही अवस्था ही अतिशय भयानक आहे आणि या भयानक अवस्थेतून आपण सावधान होणे हा एकमात्र त्याला उपाय आहे. सदर माणसास पकडण्यासाठी प्रशासनाच्या संबंधित व्यक्तींची बरीच यावेळी धावपळ आपणास पाहावयास मिळाली.
कुत्रेवानीच गाव गाव करतोय.
दिसतोय का? हे दादा हो दाखवे. कुत्रा चावलं होतं आधी, पंधरा एक दिवस झाले.